हां.
ह्यो आता ह्यो नवीन आलेला कोंब आहे आणि जर तुमचा जुना जर कोंब बघितला तर ह्याची जाडी बघितली तर एकदम छोटी आणि ह्याची जाडी तुमचा हात लावून बघा, जाड आहे, एकदम जाड आहे.
हां. तो बघ. हां. हां. आता जाड आहे. हां.
आणि पेरांचा जर आकार बघितला तर ह्या पेरांमध्ये बघितलं तर हे बघा, ही 5 ते 6 हे आणि ही जी पेरे बघितली तर एक वित्तीपर्यंत पेर जाते.
आणि त्या फरक आहे. हां.
6.25 फूट तुमची उंची आहे आणि हात जर बघितलं तर 2 फूट म्हणजे 8 फूट आणि तिथून वरती जर बघितलं तर 12-13 फुटावर आता 10 महिन्यात तुमचा ऊस पोचलाय.
12-13.
16, 17, 18, 19, 20, 21.
आता 10 महिन्याचा ऊस आहे आणि 21 पेऱ्यावर तुमचा ऊस आहे.
हां.
2, 4, 5, 6, 7 आहे.
आता बघा मोजून दाख, 7 फुटवे आहेत,
7 7 7
7 फुटवे.
7 फुटवे आहेत. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
माझं नाव ऋषिकेश बजरंग वडर, राहणार तळसंदे.
हां,
मी ही लागण तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तालुका, जिल्हा कोल्हापूर. आता जर आपण बघितलं तर आपण तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलोय.
हां.
तर हा साहेब किती महिन्याचा प्लॉट आहे?
एक 9 महिन्याचा प्लॉट आहे.
9 महिन्याचा प्लॉट आहे.
डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 5 तारखेला काहीतरी केलेलं आहे लागवड.
बरं बरं, म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही लागण केलेली.
पहिल्या आठवड्यात केलं.
आता जर बघितलं तर आता सप्टेंबर महिना चालू आहे, आज तारीख आहे 29, म्हणजे जर तसा विचार केला तर बरोबर 10 महिन्याचा ऊस आहे आपला.
चालू आहे. हां. 29. ऊस आहे. हां.
तर साहेब जरा पेर मोजून दाखवा की किती पेरावर आहे ऊस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
आता 10 महिन्याचा ऊस आहे आणि 21 पेऱ्यावर तुमचा ऊस आहे.
हां. हां.
तर यासाठी तुम्ही काय ट्रीटमेंट वापरली होती?
सुरुवातीला ऊसाची भरणी करताना कृषीधन 3 पोती आणि त्यात 10-26 वापरून हे केलं, भरणीला डोस केला.
हां, तुम्ही भरणीला डोस टाकला. मग भरणीच्या आधी काय तुम्ही यूज केलेलं का? त्यावेळी काय परिस्थिती होती आणि भरणीनंतर तुम्ही यूज केल्यानंतर काय परिस्थिती होती?
त्यावेळी काय आम्ही काय हेच करत नव्हतो, माहीत नव्हतं.
तुम्हाला माहिती नव्हती SBT टेक्नॉलॉजीची.
हां.
तुम्हाला माहिती कुठून भेटली?
शिवाजी चव्हाण.
चव्हाण सरांच्याकडून तुम्हाला माहिती भेटली.
माहिती मिळाली.
बरं, मग तुम्ही भरणीवेळी तुम्ही भेसळ डोस टाकला त्यावेळी काय परिस्थिती होती?
त्यावेळी ऊसाला असं म्हणावे असं ऊसाला तेज नाही, काळोखी नाही नव्हती.
म्हणजे काळुकी नव्हती. बरं,
परत फुटवा व्यवस्थित होत नव्हता.
फुटवा नव्हता व्यवस्थित.
नव्हता.
आता जर बघितलं तर किती फुटवे आहेत हो सर?
आता साधारण
आता बघा मोजून दाख, 7 फुटवे आहेत,
4, 5, 6, 7 आहे. 7 7 7 7.
7 फुटवे.
7 फुटवे आहेत. आता हा बघितला तर समोर एक मोठा हा कोंब आहे.
ह्यो कोंब आहे, तो फुटवाच आहे.
आता बघितला तर हे बघा, ह्यो आता ह्यो नवीन आलेला कोंब आहे.
हा. हा.
आणि जर तुमचा जुना जर कोंब बघितला तर ह्याची जाडी बघितली तर एकदम छोटी आणि ह्याची जाडी तुमचा हात लावून बघा, जाड आहे, एकदम जाड आहे.
तो बघ. हा. हा. आता जाड आहे. हा.
आणि पेरांचा जर आकार बघितला तर ह्या पेरांमध्ये बघितलं तर हे बघा, ही 5 ते 6 हे जे आणि हिची पेरे बघितली तर एक एक वित्तीपर्यंत पेर जाते.
आणि त्या फरक आहे. हा.
आता हिने बायो NPK 10-26-26 आणि सॉइल बूस्टर दिले.
हा. हा. आणि ह्या वर्षी जर बघितलं साहेब तर या वर्षी पाऊस भयानक आहे.
हो.
पाऊस भयानक असल्यामुळे ऊसाची वाढ नाही आणि करप्याचं प्रमाण भयानक, तांबेरा, मावा.
तांबेरा तांबेरा, मावा.
आता जर तुमच्या ऊसात जर बघितलं तर कुठेही करप्या दिसत नाही.
औषधं सगळी वापरली.
करपा तांबेरा.
आणि ही पानं जर बघितली तर एक समान हिरवीगार पानं आहेत सगळी. आणि पानाचा आकार पण बघितला तर आकारही मोठा आहे.
आता आपण शेजाऱ्यांचा ऊस बघितला, त्या ऊसात आणि आपल्या ऊसात फरक आहे.
हा.
आपला काळूक आहे पूर्ण ऊस,
हा, म्हणजे हिरवागार आहे ऊस.
हिरवागार.
हिरवागार आहे, एकदम हिरवा.
हा.
आणि पलीकडे म्हणजे शेजाऱ्यांचा बघितला की पिवळसर मवा असल्याला.
हा, मवा आहे.
हा, आणि आपला कसं बघितलं की मनाला समाधान वाटलं.
समाधान मिळते, समाधान मिळते, बरोबर. आता तुमच्या चेहऱ्यावरून समजते की तुम्ही समाधान आहेत. चव्हाण सर, तुम्हाला काय वाटते?
या रानाची प्रत तर बघितली तर एकदम मुरमाड आहे, म्हणजे हलक्या प्रतीची हे जमीन आहे.
हा.
आणि हलक्या प्रतीची जमीन असून सुद्धा एवढा फुटवा. आणि आपण जे खत वापरल्यानंतर आणि खत वापरायच्या अगोदर काय परिस्थिती आहे आणि वापरल्यानंतर काय परिस्थिती झाली, म्हणजे आपण डोळ्या देखील बघू शकतोय.
हा. हा.
जाडी, दोन पेऱ्यातील अंतर एवढं म्हणजे एवढा एवढा फरक आहे.
हा.
झाल्यानंतर एवढा अति पाऊस असून सुद्धा कुठं मावा नाही, परत कुठं तांबेरा नाही, म्हणजे एकदम जबरदस्त रिझल्ट आलाय.
बर.
आणि एवढं होऊन सुद्धा ऊस आमचा खडा राहिला, पडल्या नाही. बाकीच्यांचं पडल्यात, आपला खडा राहिला.
हा, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आता रासायनिक या आधी यूज करत होता तर त्यामध्ये आणि SBT मध्ये काय फरक आहे?
मजबूत. रासायनिक आणि ह्यात लय फरक आहे. आता आम्ही एवढ्या वर्षी वापरलं, त्याच्यात काय रिझल्ट नव्हता.
हा.
ऊस जाडीला ते येत नव्हता.
आणि खर्चाच्या बाबतीत जर विचार केला तर
खर्चाच्या बाबतीत तर खर्च खूप व्हायचा.
खर्च थोडा जादा,
म्हणजे रासायनिकला खर्च जास्त व्हायचा
रासायनिकला खर्च जादाचा पण
खर्च जास्त.
आणि इथं खर्च कमी होते.
रिझल्ट काय नसायचा तो.
लागवड टाकताना 3-4 वेळा टाकायला लागायचं. मग आपल्याला म्हणावं असं
3-4 वेळ टाकायला लागायचे. आता ह्या याला आपण किती भेसळ डोस दिले साहेब?
मिसळ लागवड एकदाच टाकल्या, एकच दिला, एकच दिला.
हा, म्हणजे भेसळ डोस एकच दिला भरणीला आणि
दोन ड्रेंची.
आणि दोन दोन
2 ड्रिंचिंग एवढ्यावरच आहे.
एवढ्यावर.
एवढ्या होता.
10 महिन्यात जवळजवळ आता तुम्ही हात वर करा जरा, किती फूट उंची असेल हो? आता तुमची उंची 6, 6.5 फूट असेल, 6.25 फूट तुमची उंची आहे आणि हात जर बघितलं तर 2 फूट म्हणजे 8 फूट.
माझं 6, 6.25 फूट आहे. 6
आणि तिथून वरती जर बघितलं तर 12-13 फुटावर आता 10 महिन्यात तुमचा ऊस पोचलाय.
12-13
अजून किती महिने अवकाश आहे याला?
अजून आपण 3 महिने तर अजून
3 3 ते 4.
कारखान्याच्या शेवटलाच आपण घालतो
टाकत 3 आपण हो.
शेवटलाच तोडताय तुम्ही, बरोबर?
आवरेज आता आम्ही पण सांगू शकत नाही. आम्हाला ह्या वर्षीच उत्पादनाची आता काही खात्री होऊ शकत नाही, आम्ही
कारण
सेकंद, बरोबर.
सांगू शकत नाही किती.
याच्या आधी किती भेटत होतं तुम्हाला
याच्या ते गुंठ्याला गुंठा टन निघत नसायचा.
गुंठ्याला 1 टन, 1 टन
टन?
1 टन निघत.
1 टन 8 साल केली तर
8 साल गेले तर 8 साल 1.5 टन,
साल केली तर
यावर्षी 1.5 टनापर्यंत जाल
जाणार
या होय, आडसाली हा
विदाऊट आलसा. म्हणजे यावर्षी सुरूची लागण आहे तर 1 टनापर्यंत जाणार आणि इथून मागं 8 साल करायची तेव्हा 1 टन भेटायचा.
लागण.
एक टन भेटायचा.
म्हणजे त्यावेळी तुम्ही 15 ते 16 महिने ऊस ठेवून 1 टनापर्यंत जात होता. यावर्षी 10 ते 12 महिन्यातच तुम्ही 1 टनावर जाणार आहे.
होय.
बरं, आता तुम्ही हे ते SBT technology use केली, तुम्हाला चांगले रिझल्ट आले. तुम्हाला रिझल्ट आले म्हणून तुम्ही इतर SBT म्हणजे जे शेतकरी यूज करणार आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना एक सांगतोय, सेंद्रिय काय असेल ते करा, कारण रासायनिक करू नका.
हां, म्हणजे रासायनिक तुम्ही करू नका.
त्यासनी सल्ला देण्याची गरजच नाही, स्वतः बघितलं
ते बघून त्यांनी हे केलं पाहिजे.
हां, म्हणजे स्वतः आधी वापरा थोड्यासाठी,
ते स्वतः सल्ला मागणार.
होय.
हा हा
तुम्ही अनुभव घ्या आणि मग तुम्ही यूज करा.
हो.
यूज करा.
तुमचा सर एक मोबाईल नंबर द्या ना.
माझा मोबाईल नंबर 869 822 1436.
हां, बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
मार्गदर्शक शिवाजी चव्हाण सर.
चव्हाण सर नमस्कार. तुमचा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.